नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. एका जंगलामध्ये एका वडाच्या झाडावर बरीच माकडे राहत होती. एकदा एक गवळी लोणी घेऊन ते विकायला शहरात निघाला होता. थोडा वेळ विश्रांती घ्यावी म्हणून त्या वडाच्या झाडाखाली मडके ठेवून तो निवांत झोपी गेला. गवळी झोपला आहे आणि बाजूच्या मडक्यात लोणी आहे हे त्या झाडावरील दोन माकडांनी पाहिले. ती माकडं खाली आली आणि त्यातील एक लोण्याचे मडके त्यांनी पळविले. परंतु त्या मडक्यातील लोणी दोघांनी बरोबर अर्धे अर्धे वाटून घ्यायचे यावरून दोघात वाद सुरू झाला. म्हणून हे लोणी दुसऱ्या कोणाकडून वाटून घेऊ असे ठरवून ते दोघे लोणी घेऊन एका बोक्याकडे गेले. बोक्याला आयतीच संधी चालून आली. बोक्याने त्यांना लोणी सारखे मोजण्यासाठी एक तराजू आणण्यास सांगितले. तराजू मिळताच बोक्याने लोण्याचे दोन भाग करून तराजूत टाकले. एका पारड्यात लोणी जास्त झाले म्हणून वजन सारखे करतो असे दाखवून त्याने त्या पारड्यातले थोडे लोणी खाऊन टाकले. त्यामुळे दुसऱ्या पारड्यात वजन जास्त झाले. मग त्यातील थोडे लोणी खाल्ले. असे करता करता बोक्याने आलटून पालटून एकेका पारड्यातले लोणी खात सर्व लोणी संपविले. माकडांना काहीच लोणी शिल्लक राहिले नाही. आपण दोघे भांडलो त्याचा फायदा बोक्यांनी घेतला हे उशिरा त्यांच्या लक्षात आले. तात्पर्य, दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला ही बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.